Vrishabh Rashi 22 ते 28 डिसेंबर 2025 साप्ताहिक Rashifal. Vrishabh Rashi ज्योतिषशास्त्रानुसार डिसेंबर महिन्याचा चौथा आठवडा लवकरच सुरू होणार आहे. या आठवड्यात अनेक मोठमोठ्या ग्रहांची हालचाल पाहायला मिळेल. हा आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, तुमचा व्यवसाय, करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. ग्रह दर्शवितात की हा आठवडा वृषभ राशीसाठी खूप अनुकूल असेल. आज तुम्हाला तुमची प्रतिभा दाखवण्याची संधी मिळेल, म्हणून तुम्ही जोखीम घेण्याचा विचार करू शकता. तुम्ही तुमच्या ध्येयांबद्दल जितके गंभीर नसाल, तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पाठिंबा मिळेल. कौटुंबिक जीवन खूप आनंददायी असेल. वृषभ राशीला या आठवड्यात संयमाची गरज भासेल. तुमचा आत्मविश्वास उच्च पातळीवर असेल. तुम्हाला काही क्षेत्रात नशिबाची उत्तम साथ मिळेल. तुम्हाला मनशांती मिळू शकते. काही दिवसांपासून अडकलेली कामे पूर्ण होतील. तुम्ही प्रत्येक अडचणीवर मात करू शकाल. या आठवड्यात ऑफिसमध्ये तुमच्या कल्पना व योजना विचारात घेतल्या जातील, पण ऑफिसमधील राजकारणापासून दूर राहा. सहकाऱ्यांशी मिळून मिसळून राहा. नोकरीत वरिष्ठ नवीन काम सोपवतील. व्यावसायिकांना नवीन संकेत मिळतील. भागीदारीत चांगला नफा मिळेल. व्यवसायात नवीन ग्राहक मिळतील. जुने ग्राहक पुन्हा येतील. आर्थिक बाबतीत आठवडा संतुलित असेल, पण तुम्हाला उत्पन्न व खर्च यामध्ये संतुलन राखावे लागेल. अचानक खर्च वाढू शकतो, त्यावर नियंत्रण ठेवा. बचतीच्या नवीन योजना बनवा, तसेच दीर्घकालीन गुंतवणूक करा. वृषभ राशीच्या व्यक्तींचे आरोग्य चांगले राहील. फक्त तुम्हाला पचनाच्या तक्रारी व थकवा जाणवू शकतो, त्यामुळे आपले आरोग्य जपा. आपल्या आहारावर विशेष लक्ष द्या. बाहेरचे खाणे टाळा. ताज्या भाज्या व फळांचा समावेश आहारात करा. नियमित व्यायाम करा. मानसिक ताण कमी करण्यासाठी प्राणायाम व ध्यानधारणा करा. वृषभ राशीच्या कुटुंबातील जुन्या गैरसमजुती दूर होतील. घरात एखादा मोठा निर्णय घेताना सर्वांचा सल्ला घ्या. आई-वडिलांच्या आरोग्याकडे लक्ष द्या. भावंडांशी संबंध अधिक दृढ होतील. कुटुंबातील वातावरण समाधानी राहील. वडीलधाऱ्यांचा सल्ला उपयोगी ठरेल. वृषभ राशीच्या विद्यार्थी वर्गाला आठवडा शुभ परिणाम देईल. तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल तरी तुमची एकाग्रता उत्तम असेल, त्यामुळे अभ्यासात सातत्य ठेवल्यास अपेक्षित यश मिळेल. अभ्यासात मन लागेल. वृषभ राशीच्या प्रेमजीवनात आनंदाचे क्षण अनुभवता येतील, पण छोट्या गोष्टीवरून वाद टाळा. जोडीदाराची इच्छा पूर्ण करा. नाते अधिक दृढ होईल. वृषभ राशीच्या वैवाहिक जीवनात जोडीदाराच्या भावनांना महत्त्व द्या. त्यांच्यासोबत वेळ घालवा, यामुळे नाते टिकेल. Vrishabh Rashi या आठवड्यात तुम्हाला असे विषय सापडतील ज्याबद्दल तुम्हाला उत्सुकता असेल. मकर राशीचा हा काळ नवीन शिक्षण, प्रवास सुरू करण्यासाठी योग्य आहे. विशेषतः आठवड्याच्या सुरुवातीला कुंभ राशीच्या संक्रमणादरम्यान तुमच्या मनात तुमच्या ध्येयांसाठी काम करण्याचा विचार असतो. गुरुवारपासून मीन राशीच्या चंद्राच्या ऊर्जेमुळे तुमच्या कल्पनाशक्तीशी जोडणे सोपे होते. हा एक प्रेरणादायी आठवडा आहे, जेव्हा त्यांचे विचार तुमच्याशी जुळतात अशा लोकांना भेटणे सोपे होते.
जेव्हा आठवड्याच्या शेवटी चंद्र मेष राशीत असेल तेव्हा येणाऱ्या आठवड्याचे नियोजन करताना रिचार्ज करा आणि आराम करा. या आठवड्यात तुमचे काम स्थिर गतीने पुढे जाईल. या आठवड्यात तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करणे, जेणेकरून कोणत्याही समस्या तुमचे लक्ष विचलित करणार नाहीत. या काळात तुम्ही इतरांच्या मतांकडे देखील लक्ष दिले पाहिजे, जेणेकरून सुरळीत सहकार्य सुनिश्चित होईल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला नियमित दिनचर्या राखण्याची आणि पुरेशी झोप घेण्याची आवश्यकता आहे. तुमच्या आहाराकडे लक्ष द्या आणि पार्ट्या किंवा कौटुंबिक कार्यक्रमांमध्ये बाहेरील अन्न जास्त खाणे टाळा. तुमच्या करिअरसाठी हा चांगला काळ आहे. नवीन प्रकल्प किंवा योजनेसह पुढे जाण्यासाठी हा एक योग्य वेळ आहे. या आठवड्यात तुमचा दृष्टिकोन आणि शिक्षण वाढण्यावर लक्ष केंद्रित केले आहे. तुम्हाला मानसिक नवीनीकरणाची तीव्र गरज भासू शकते. काही क्षेत्रांमध्ये स्पष्टता मिळवणे कठीण असले तरी घाई करण्याच्या इच्छेचा प्रतिकार करणे महत्त्वाचे ठरेल. स्वतःवर दबाव आणण्याऐवजी प्रक्रियेवर विश्वास ठेवणे सोपे होऊ शकते. तुमच्या दैनंदिन जीवनात लहान आरामदायी दिनचर्या आणल्याने संतुलन पुनर्संचयित होण्यास मदत होऊ शकते. तुम्ही भौतिक आणि भावनिक दोन्ही बाबींमध्ये अधिक सावधगिरीने वागू शकता. आठवडा जसजसा पुढे जाईल तसतसे आंतरिक शांतीची भावना मूळ धरू शकते. Vrishabh Rashi, या आठवड्यात नशीब तुमच्यावर चांगले दिसत आहे. सध्या तुम्ही सर्वात भाग्यवान राशी आहात, कारण तुमच्या नशिबाच्या घरात शुक्र, मंगळ आणि सूर्य आहेत. तुमच्या इनबॉक्समध्ये संधींचा पूर येत आहे आणि स्वप्ने तुमच्या आवाक्यात आहेत. तुमच्या आठवड्यातील सर्वात भाग्यवान दिवशी म्हणजे 28 डिसेंबर रोजी, जेव्हा मकर राशीत सूर्य आणि मंगळ यांच्यातील भाग्यवान संरेखनामुळे एक नवीन सुरुवात होते, तेव्हा गोष्टी समोर येतात. या ऊर्जेमुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात अपेक्षेपेक्षा लवकर बदल घडवू शकता. तुमच्या योजनांमध्ये किंवा परिस्थितीत तुम्हाला जलद निर्णय घ्यावा लागेल. अशा बदलांभोवती तुमचे मन गुंतवणे तुमच्यासाठी अनेकदा कठीण असू शकते, परंतु या आठवड्यात तुम्हाला नेमके हेच करण्यास प्रोत्साहित केले जाते. या आठवड्यात तुम्हाला जे काही मिळेल त्यासाठी तुम्ही अधिक पायाभरणी करत आहात, म्हणून तुमच्या आयुष्यात नशिबाच्या या दैवी संघटनावर विश्वास ठेवणे महत्त्वाचे आहे, कारण ते मूळ धरू लागते. वृषभ राशीसाठी पैसा आणि आरोग्याच्या बाबतीत सुधारणा होईल. तुम्हाला कुटुंबाकडून पाठिंबा मिळेल. लहान सहली यशस्वी होतील. एकंदरीतच वृषभ राशीसाठी येणारा आठवडा आत्मनिरीक्षण आणि सजगतेवर भर देतो. तुमच्या परिवर्तनाच्या घरात शुक्र असल्याने तुमच्या वाढीला चालना देणाऱ्या विचारांमध्ये खोलवर जाण्यास तुम्हाला प्रोत्साहित केले जाते. वैयक्तिक विकास पद्धती किंवा आध्यात्मिक प्रयत्नांचा शोध घेण्यासाठी हा एक उत्तम काळ आहे. प्रेम एक मनोरंजक वळण घेऊ शकते, कारण अनपेक्षित भेटी तुम्हाला नवीन गतिशीलतेसाठी मोकळे होण्याचे आव्हान देतात. जर तुम्ही अविवाहित असाल तर तुम्ही अशा व्यक्तीला भेटू शकता ज्याची मूल्ये तुमच्या मूल्यांशी खोलवर जुळतात. व्यावसायिकदृष्ट्या तुमच्या कामाच्या वातावरणात संयम आणि अनुकूलता आवश्यक असू शकते. बदलत्या परिस्थितीत समजून घेण्याचा सराव करा. आर्थिकदृष्ट्या दीर्घकालीन स्थिरता सुनिश्चित करण्यासाठी गुंतवणूक आणि बचत योजनांचे पुनर्मूल्यांकन करण्याचा विचार करा.
आठवड्याच्या मध्यभागी एक सर्जनशील ठिणगी नवीन छंद किंवा कलात्मक उपक्रमांना प्रेरणा देऊ शकते. एकंदरीतच हा आठवडा वृषभ राशीसाठी उत्तम असेल.